तुम्हाला पण असे पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत भरपूर सारण असलेले पण उकड न काढता उकडीचे मोदक बनवायचे आहेत का? तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की आपण आज उकड न काढता उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत झालेले आहे ते उकडीचे मोदक. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण त्यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे 2 टेबलस्पून तूप टाकलेलं आहे. ते गरम झाल्यानंतर इथे मी 2 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, जो मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. मिक्सरमधून लवकर आणि फास्ट होतो, वेळ वाचतो, त्यामुळे मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आता याला 3 ते 4 मिनिटे व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे याचा ओलेपणा थोडासा नाहीसा होतो आणि व्यवस्थित शिजला जातो तो किस. त्याच्यानंतर यामध्ये आता 2 वाटी, इथे 2 वाटीसाठी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर त्याचं प्रमाण सेम आहे. तुम्ही 2 वाटी जर खोबऱ्याचा किस घेतला तर त्यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा आहे, ते तुम्ही किसून घ्यायचा आहे. त्यानंतर हा गूळ पूर्ण वितळेपर्यंत याला व्यवस्थित असं त्यामध्ये शिजवून द्यायचं आहे. हे बघा, आता गूळ वितळायला सुरुवात झाली आहे आणि याला 5 ते 6 मिनटं लागतात हे मिश्रण व्यवस्थित शिजवून द्यायचं. आणि शिजल्यानंतर हे बघा थोडंसं कोरडं व्हायला सुरुवात होतं. त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट, वेलची आणि खसखस घालायची आहे. आणि त्यानंतर परत अजून 2 ते 3 मिनटं त्याला शिजून द्यायचं आहे आणि त्याला साईडला गार पडायला ठेवायचं आहे. तर आता उकड न काढता कसं काय उकडीचं पीठ मळायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर यासाठी मी इथे 1.5 वाटी आपलं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर मी इथे आंबेमोहर तांदूळ किंवा इंद्रायणी बासमती हा नाही घेतलेला, हा रेशनचा तांदूळ आहे. तर तो बारीक एकदम चिकन दळलेला असतो ना पीठ, ते पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये एकदम चिमूटभरच मीठ टाकलेलं आहे. आणि आता उकड नाही काढायची तर मग काय करायचं, तर आपण गरम पाण्यामध्ये आपण ते पीठ मळून घेऊया. त्यासाठी जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. तर मी 1 वाटी पाणी आणि अर्धा वाटी त्यामध्ये दूध टाकलेलं आहे. तर दूध का टाकायचं, तर दूध टाकल्यानंतर दिवसभर तुमचे उकडीचे मोदक हे मऊ राहतात, त्यासाठी आपण इथं दूध टाकणार आहोत. थोडीशी साखर टाकायची आहे किंचित आणि 1 टेबलस्पून त्यामध्ये आपण गावठी तूप घालायचं आहे, जे साजूक तूप तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. आणि याला व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची एक ह्या सगळ्या मिश्रणाला. हे बघा, इथे एक उकळी काढून घेतली आहे. त्यानंतर इथे गॅस मी आता बंद करणार आहे. तर उकड काढायच्या वेळेस आपल्याला पीठ किती टाकायचं किंवा अंदाज समजत नाही, तर इथे आपण आता गरम पाण्याने हे पीठ मळून घेणार आहोत. तर हे बघा, 1.5 वाटी पिठासाठी 1.5 वाटी पाणी बरोबर लागतं. तर थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि याला चमच्याने मिक्स करायचं आहे. हाताने करायचं नाही, कारण की खूप गरम असतं. थोडं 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 टाकायचं, एकाच वेळेस पाणी पण जास्त टाकायचं नाही आहे त्यामध्ये, नाहीतर पूर्ण गाळ होईल तो पिठाचा पूर्ण. तर त्यासाठी आपण थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे.
हे बघा, पूर्ण पाणी घालून घेतल्यानंतर हे असं मिश्रण तयार होतं. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून याला 10 मिनटं आपण वाफ द्यायची आहे, झाकून ठेवायचं आहे, काहीच नाही करायचं. 10 मिनटं याला ओपन करून बघायचंच नाही आहे. त्यानंतर आता 10 मिनटं झाली आहे. त्यानंतर हे बघा, उघडून बघितलेलं आहे. तर असं तुम्ही पावभाजीच्या मिक्सरने करू शकता. हे मिक्स करून घ्यायचं, नाहीतर तुमच्याकडे वाटी वगैरे असेल तर त्याला थोडंसं खालून पाणी वगैरे किंवा तेल लावून त्याने पण तुम्ही याला व्यवस्थित त्याच्या गठुळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहे. आता यासाठी मी जे प्रमाण वापरले याच्यानंतर मला पाणी बिलकुल लागलेलं नाही आहे. याच्या गठुळ्या फोडून घेतल्या आणि जेव्हा आपण मिक्स करायला जातो, व्यवस्थित मळून घेतो, त्यावेळेस बरोबर त्याचा गोळा झालेला आहे. पण जर तुम्हाला लागलं किंवा तांदळाचे वेगवेगळे प्रकार असतात, जर लागलं थोडंसं ड्राय व्हायला लागलं तर साईडला थोडंसं पाणी गरम करून ठेवायचं. मला पण वाटलं होतं की मला लागेल म्हणून, कारण की रेशनचे तांदूळ आहे, पण मग नाही लागलं तर मी गरम करून ठेवलेलं होतं. त्याच्यात थोडंसं हात घेऊन त्या पाण्याचा आणि त्याला मळायचं, जर तुम्हाला पाणी कमी वाटत असेल तर. तर मला तर काही वाटलं नाही पाणी कमी. हे बघ, गोळा झाला व्यवस्थित, सगळ्या गठुळ्या ज्या होत्या त्या सगळ्या फोडून काढल्या. त्यानंतर थोडंसं साजूक तूप घ्यायचं, दोन्ही हाताला लावायचं आणि व्यवस्थित त्याला मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत जे क्रॅक दिसत आहे, तो उरलेलं दिसतंय तोपर्यंत जात नाही तोपर्यंत व्यवस्थित मळायचं आहे. एक छोटासा गोळा करून बघायचा आणि थोडंसं तूप लावून त्याची पारी होते का हे बघायची. जर ती तुटत असेल किंवा त्याला थोड्याशा भेगा पडत असतील, क्रॅक जात असेल तर परत मळायचं आहे त्याला. हे बघा, इथे थोडंसं क्रॅक जाताना दिसतंय. मग हे मोदक करताना अडचण येते त्याची की ते क्रॅक होतात, फाटतात मोदक, त्याच्यामुळे परत एकदा 2 ते 3 मिनटं व्यवस्थित मळून घ्यायचं. तर हे पीठ मळायला मला कंप्लीट 5 मिनटं लागली. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त पांढरं शुभ्र असं पीठ मळून झालेलं आहे. तर एका वाटीत किंवा डब्यामध्ये झाकण लावता येईल अशा काढून ठेवायचं आहे वाटीत किंवा डब्यात, आणि त्याला झाकून ठेवायचं जेणेकरून थोडंसं कोरडं किंवा ड्राय होणार नाही ते नंतर. आता इथे मी जो मोदकाचा साचा आहे तो घेतलेला आहे, त्याच्या साहाय्याने आपण उकडीचे मोदक करणार आहोत इथे. तर असा साचा तुम्हाला बाजारामध्ये इझिली भेटतो, मोस्टली आता सगळ्यांकडेच अवेलेबल असतो. तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल तर साच्यानेच करा, साच्याने इझी जातात करायला आणि तुटणार पण नाही तुमचं. हे बघा, तूप लावून घ्यायचं आहे व्यवस्थित त्याला सगळीकडनं. आणि जेव्हा आपण साच्यामध्ये मोदक करतो तेव्हा तो साचा जो आहे तो घट्ट पकडून ठेवायचा आहे, तो सोडायचा नाही, कारण की त्याला आपण आकार देत असतो तर तो साचा लूज पडायला नको. हे बघा, असं पकडून ठेवायचं आहे, जिथे त्याचं ओपनिंगचं बटन आहे तिथे व्यवस्थित पकडून ठेवायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण एक छोटासा गोळा घेऊन आता त्यामध्ये टाकणार आहोत आणि फक्त एकाच बोटाने त्याला व्यवस्थित असं आकार देऊन घ्यायचा आहे. बोटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, नाहीतर ते जे पीठ आहे ते चिपकतं हाताला. आणि सगळ्या साईडने इक्वली असं स्प्रेड करत बाहेरच्या साईडला जेही एक्स्ट्रा पीठ असेल ते बघा तुम्ही बघू शकता, ते बाहेर आपोआप निघून येतं जसं तुम्ही बोटाने त्याला दाबणार ना तसं.
हे बघा, व्यवस्थित सगळीकडे सारख्या आकाराचा होतो, सारखी जाडी येते सगळीकडे, फक्त बोटाने व्यवस्थित प्रेस करायचं त्याला. आणि आता हे तुम्ही बघू शकता मध्ये साईडला आता सारण भरण्यासाठी जागा केलेली आहे, तर त्याला थोडं थोडं करून त्याच्यामध्ये सारण भरूया आपण. अजून थोडं सारणाची गरज लागेल तर थोडं थोडं सारण त्यामध्ये टाकायचं आहे. अजून पण थोडंसं टाकूया, कारण की थोडंसं दिसतंय अजून की बाकी आहे त्याच्यामध्ये जागा. आता हे सारण भरल्यानंतर त्याच्यामध्ये जे आता साईडला जे पीठ आहे त्यांनीच आपण त्याला कवर करणार आहोत, त्याच्याला सगळं म्हणजे त्याला क्लोज करणार आहोत, बंद करायचं आहे हळूहळू. आणि समजा वरून थोडीशी पिठाची गरज लागली तर थोड्याशा पिठीमधनं थोडंसं पीठ घ्यायचं, त्याची छोटीशी अशी पारी टाईप करायची पातळ, आणि त्याला आपण त्याच्यावरती लावून देणार आहोत. हे बघा, असं झाला मोदक तयार. खूप इझी आहे, फक्त लक्षात ठेवायचं आहे की पिठीसाठी म्हणजे जे आपण उकड काढतो त्याच्यासाठी जर पाण्याचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण योग्य असेल तर तुमचे मोदक कधीच फसत नाही. फक्त आणि जेव्हा आपण मळून घेतो त्याला ते व्यवस्थित मळायचं आहे, त्याला थोडंसं बघायचं पारी करून की ते क्रॅक जातं आहे का, जात असेल तर व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे तुमचे मोदक कधीच फाटणार नाही. कधी कधी काय होतं की जेव्हा आपण वाफवायला ठेवतो त्यावेळेससुद्धा मोदक फुटतात. तर आता हे बघा, हे शेवटपर्यंत हा मोदक असाच राहील. व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. मी तुम्हाला परत एक मोदक तयार करून दाखवते. तर आता व्यवस्थित आता साच्यामध्ये पीठ टाकायचं आहे, बोटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याची एक पारी तयार करायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता बोटाने हळूहळू हळू प्रेस करून जेवढाही सगळा एक्स्ट्राचा जो भाग आहे पिठाचा तो सगळा बाजूला आलेला आहे. आणि त्यामध्ये आता आपण सारण टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण हे आता बंद करून घेणार आहोत. हे बघा, झालं. तुम्ही ते बघू शकता व्यवस्थित असे मस्त दोन आणि एकदम कळीदार दिसतात. किती छान असे मोदक तयार झालेले आहे, किती पांढरे शुभ्र दिसतात. आणि समजा तुमचं सारण जर थोडंसं पातळ वाटत असेल तर त्यामध्ये थोडीशी तांदळाची पिठी टाकायची, म्हणजे घट्ट होतं ते. तर ही पण तुम्ही टीप नक्की फॉलो करा. हे बघा, मस्त कळीदार असे मोदक तयार झालेले आणि तुम्ही पहिल्या प्रयत्नात पण करू शकता आणि मला पण पहिल्या प्रयत्नातच जमलेले. व्यवस्थित आता एक हे घ्यायचं वाफ द्यायला, चाळणी वगैरे जी असेल घरी, खाली कढई ठेवायची गरम पाणी करायला. त्यानंतर त्याला उकळी वगैरे येऊन द्यायची. वाफ निघायला लागली की त्यावर सगळं त्या वाफेवरती सगळे हे उकडीचे मोदक वाफ भरवायला ठेवून द्यायचे आणि जेमतेम 10 मिनटं ठेवायचे फक्त. 10 मिनटानंतर त्याच्यावरचं झाकण आपण इथं काढून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता एकही मोदक फुटलेला नाही आहे.
तर तुम्ही नक्की ट्राय करा या गणपतीमध्ये गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ. आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमचे मोदक कसे झाले आहेत ते. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीपर्यंत. बाय.